आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते अनिल लोंढे स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित. पुणे येथे भास्कर भूषण मीडियातर्फे विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. पुणे येथे भास्कर भूषण न्यूज नेटवर्कच्या वतीने शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल विष्णू लोंढे यांना सामाजिक क्षेत्रातील स्टार आयकॉन अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा समारंभ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, बिबवेवाडी येथे संपन्न झाला. अनिल लोंढे यांनी गेली 25 वर्ष सामाजिक क्षेत्रात आदर्शवत काम केले असून समाजाच्या विविध प्रश्नाबाबत आंदोलने केली आहेत. सर्वसामान्य, गोरगरीब, गरजू व निराधार अशा घटकासाठी ते लढा देत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन प्रिंट, इलेक्ट्रॉनिक व सोशल मीडियामधील नामांकित भास्कर भूषण या संस्थेने त्यांचा गौरव केला. यावेळी राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने शिरोळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या समारंभास भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्तीताई देसाई, प्रसिद्ध ॲक्युपंक्चर उपचार तज्ज्ञ लेखिका सुमिता सातारकर, प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी अभिनेत्री प्रमिला सूर्यवंशी लोदगेकर, डॉक्टर PU Dhanawade Kolhapurkar, जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप जगताप, प्रतिभाताई धस, हबप नंदकुमार शेटे, डॉक्टर दगडू माने, भास्कर भूषणचे कार्यकारी संपादक डॉक्टर राजीव लोहार, मनीषाताई लोहार, विवेक गुरव आदी उपस्थित होते. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
पुरस्कार घेण्याचं कारण इतकंच आहे, पुरस्कार घेत असताना त्या मानाचा, त्या विचाराचा आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वसानुवारसा माणूस जपतोय का? त्या विचाराचा पाईक आहे का? आज एका ठिकाणी आपण पुरस्कार घेत असताना आपलं कर्तृत्व, दातृत्व आणि मातृत्व त्या विचाराचं आहे का, हे अंतर्मनानं पाहणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी खरोखर मला एक एवढा मोठा पुरस्कार मिळतोय की माझंही भाग्य समजतो की माझ्या चळवळीची किंवा माझ्या कामाची कुठं तर मला पोचपावती मिळते आणि या मला पुरस्कार मिळतोय.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.